नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. कळंब तालुक्यातील शिराढोण येथील रहिवासी, माजी जिल्हा परिषद सदस्य शहाजीराव पाटील यांचा 15 जानेवारी रोजी वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं निमित्त साधत समता फाउंडेशन या संस्थेच्या वतीने दिनांक 10 जानेवारी रोजी शिराढोण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेत्रचिकित्सा शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यात माजी जिल्हा परिषद सदस्य भाऊसाहेब पाटील, माजी पंचायत समिती सदस्य माजी पंचायत कळंब पंचायत समिती सदस्य राजेश्वर पाटील, नितीन पाटील, शिराढोणचे तलाठी आणि महसूल विभागातील अधिकारी आणि शिराढोण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी श्रीमती योगिता चौधरी शिंदे आणि असंख्य रुग्ण उपस्थित होते. शहाजीराव पाटील हे गेल्या 40 वर्षापासून जास्त काळ शिराढोण आणि परिसरातील लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सतत अग्रेसर असतात. त्यामुळंच या शिबिरालाही मोठा प्रतिसाद मिळाला. धाराशिव जिल्ह्यात डिजिटल अरेस्ट ह्या सायबर गुन्ह्यानं पण चंचू प्रवेश केला आहे असंच म्हणावं लागेल. कारण येरमाळ्यानजीकच्या तेरखेडा तालुका वाशी येथील संजय ठाकूर यांना एका अज्ञात मोबाईलवरून व्हिडिओ कॉल आला आणि त्या कॉलवरून पोलीस गणवेशात असलेल्या व्यक्तीनं त्यांना तुमच्याकडं पार्सलमधून ड्रग आलं आहे आणि अशी भीती घालत त्यांना त्यांचेच आधार कार्ड नंबर वगैरे घेऊन 12 डिसेंबर ते 21 डिसेंबर या 9 दिवसाच्या कालावधीत संजय ठाकूर यांना जवळपास 22 लाख रुपयाचं <clears throat> चुना त्या सायबर गुन्हेगारांना लावला आहे. याबाबत संजय ठाकूर यांनी धाराशिव येथील सायबर पोलीस स्टेशनला आपली तक्रार नोंदवली असून त्यांच्या तक्रारीचा याच्यावर गुन्हा दाखल करत सायबर पोलीस स्टेशन याचा तपास आता करत आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी अशा येणाऱ्या व्हिडिओ कॉलवरून कोणत्याही आमिषाला किंवा धमकीला बळी न पडता <clears throat> त्याच्याकडे दुर्लक्ष करावं. कुठल्याही फेक लिंकला लाईक किंवा त्याला ती लिंक ओपन करण्याचा प्रयत्न करू नये, असंच आपल्या अण्णातर्फे आपणा सर्वांना आव्हान आहे. गुन्हेगार नवीन नवीन कल्पना लढवून त्याद्वारे फसवणुकीचा प्रयत्न करत आहेत, त्यापासून सावध राहावं, जागृत राहावं, असंच आपल्या अण्णा आपणास आव्हान करत आहे. इकडं <clears throat> आज मा जिजाऊंचा जन्मोत्सव आहे. त्यानिमित्तानं धाराशिव जिल्ह्यात विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या कार्यक्रमातूनच जिल्हाभरातील मंडळी मा जिजाऊंना विनम्र अभिवादन करतानाचं चित्र पाहावयास मिळत आहे. काल <clears throat> जनाक्रोश मोर्चा झाला. त्या जनाक्रोश मोर्चात <clears throat> सरकारला धारेवर धरण्यात आलं आहे. सर्वच आरोपींना म्हणजे खुनाच्या गुन्ह्यात असलेले आरोपी आणि ज्या कारणामुळं हा गुन्हा घडला आहे त्या आवादाच्या खंडणी प्रकरणात अटकेत असलेले वाल्मिक कराड या सर्वांना मोकोका लावा अशीच या सर्व वक्त्यांची मागणी असल्याचं दिसून आलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.